Hello guys, welcome back to our new vlog. तर आरूला बघण्यासाठी आरूच्या आजीची आई आली होती आणि आरूची मामी आई आली होती. तर आरूला मस्त असं फ्रॉक आणला आणि त्या हातामध्ये चांदीच्या कोपऱ्या आणलेल्या आहेत. ते म्हणतात ना, लहान बाळ झाल्यावरती हशीखुशीचं वातावरण असतं, तसंच हसीखुशी वातावरणामध्ये अजून भर घालण्यासाठी आरूला बघायला आलेले आहेत. तर त्यांच्यासाठी आम्ही स्पेशल बनवलेलं आहे चिकन दम बिर्याणी. तर ती मी बनवत आहे, बघूच शकता. तर <laughs> चिकनला असं चांगलं उकळून घेतलेलं आहे आणि राईसला शिजवून घेतलेलं आहे आणि चिकनच्या मसाल्याला मी फोडणी देत आहे. तर फोडणी देत असताना मला कढईमध्ये चिकनची भाजी बसत नव्हती, त्याच्यामुळे मी पातेल्यामध्ये भाजी टाकून घेतली आणि चांगलं असं वाफून घेतलेलं आहे. चिकन वाफून झालेलं आहे. मग मी राईसला असं गरम पाण्यामध्ये उकळून घेऊन थोडंसं 70% शिजून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी हिरव्या मिरच्या, इलायची, तेजपत्ता, लवंग, मिरे हे सगळं काही टाकून घेतलेलं आहे. तर भात 70% शिजून झालेला आहे, बघू शकता. तर मी आता भाताला गाळून घेते आपल्या ब्रुडीमध्ये आणि भात असं चांगलं 70% जास्त शिजून नाही घ्यायचं आहे, कारण की जास्त शिजल्यावरती राईस खूप असे काय म्हणतात त्यांना, चिकट होतो. तर जास्त शिजवून नाही घ्यायचं आहे. तर मी आता थरं लावते. तर मी जास्त थरं काही लावणार नाही, दोनच थरं लावते. तर खाली पातेल्याच्या एकदम खाली तेल लावून घ्यायचं आहे, कारण की भात असं चिपकून नाही बसणार. तर मी राईस टाकून घेतलेले आहे. त्याच्यावरती चिकनचं जे काही दम आहे ते मी टाकून घेतलेला आहे मसाला. तर लगेच मी दुसरा थरही लावते. राईस टाकून घेऊन राईसवरती मसाला टाकून घेते चिकनचा. त्याचबरोबर मी कांदा फ्राय करून घेतलेला आहे. चिकन दम बिर्याणी म्हटलं की कांदा फ्राय करून लागतोच लागतो. तर दम बिर्याणी ही कलरची दम बिर्याणी आहे, फक्त मी रेड कलर वापरला आहे, ग्रीन नाही वापरलेला आहे. तर दुसरा थर लावून घेतला आहे मी. आणि ह्या चिकन दम बिर्याणीला आपण गॅसवरती तवा ठेवून तव्यावरती ठेवणार आहोत, जेणेकरून आपली दम बिर्याणी असं करपणार नाही. तर अशा प्रकारे माझा दुसरा थर लावून झालेला आहे आणि मी चिकन दम बिर्याणीला ठेवते गॅसवरती. गॅसवरती म्हणजेच तव्यावरती गॅस लावून असं मंद आचेवर शिजवून घेते.
बिर्याणी कशी झाली भाऊ?
वाढलेला आहे आधी भाऊंना आणि गुरुला.
छान झाली?
तर त्यांना विचारत होते कशी झाली बिर्याणी, तर सांगतायत ते.
गौरव?
आणि मग आम्ही लगेच बसलो जेवण करायला. आरूची आजी वाढून देते सगळ्यांना. आरूच्या आजीची मम्मी आहेत त्या. तर आम्ही असं जेवण करतो एकत्र बसून. कशी वाटते बिर्याणी दिसायला तरी? छान वाटते ना? असं एकत्र बसून जेवण करायला खूप छान वाटतं. तर सगळ्यांनी वाढून घेतलेलं आहे, मम्मीने दिलेलं आहे सगळ्यांना. तर मी मायला विचारते की माय बिर्याणी कशी झाली आहे, तर माय खूप लाजत होती की असं कॅमेरा म्हटल्यावरती पुराणी माणसं कसं लाजतच असतात ना. तर मायला मी विचारते की माय बिर्याणी कशी झाली, तर मायला हसू आवरेना गेलं होतं. <laughs> बघूच शकता तुम्ही. तर थोड्या वेळाने मायने सांगितलंच मायला कशी वाटली बिर्याणी काय नाही ते. माय खूप हसत होते. तर मी काकूंनाही विचारलं की काकूंना बिर्याणी कशी वाटली ते, आणि ऑफकोर्स मम्मीला विचारणारच ना. तर आरूला बघायला आलेले सगळे काही क्षण मी कॅप्चर केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.